हे बघा, आता हे जे तुम्ही बघितलं ना, ही फोल्डिंग चटई आहे. हे बघा की घोंगडीमध्ये पण ना सर्वात जास्त महागडी घोंगडी तुम्हाला आता मी दाखवतोय, साडेतीन हजाराची आहे ही जी तुम्ही बघताय ना मंडळी. फर्स्ट टाइम मी बघतोय हे चिकूचं लोणचं. मंडळी तुम्ही हे असे पदार्थ ना कधी बघितले पण नसते. हा, हे जातं बाराशे रुपये आहे मंडळी, छोटंसं. हे बघा मंडळी, एक लाख वी दहा हजार प्राइस असलेली मूर्ती आहे ही. नमस्कार मंडळी, युनिक मराठी युट्यूब चॅनलवरती मी निखिल तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी मी आलेलो आहे माझ्या मम्मीसोबत B K C मध्ये आणि या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की या ठिकाणी आहे ना, हे बघू शकता तुम्ही, महालक्ष्मी सरस दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस हा महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे आणि हा महोत्सव महाराष्ट्र शासनातर्फे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तर मी पहिल्यांदाच येतोय आणि मम्मी सुद्धा पहिल्यांदाच येते ना मम्मी? तर आम्ही हा महोत्सव एक्सप्लोअर करणार आहोत आणि या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला या ठिकाणी कोणत्या कोणत्या नवीन गोष्टी पाहायला मिळणार आहेत ना ते मी दाखवणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही मंडळी बघत असाल तर हा व्हिडिओला आत्ताच लाईक करून घ्या. जर तुम्ही चॅनलवरती मंडळी जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओमधील ज्या ज्या काही गोष्टी तुम्हाला आवडत असतील तर नक्की मला कमेंटमध्ये कमेंट करून कळवा, जेणेकरून मला अशाच प्रकारचे व्हिडिओज बनवण्यासाठी मोटिवेशन मिळत राहील. तर आता या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि हा महोत्सव तुम्हाला मी आपल्या या कॅमेऱ्याच्या मार्फत दाखवणार आहे. तर मी खूप एक्सायटेड आहे, मम्मीसुद्धा खूप एक्सायटेड आहे नवीन नवीन प्रकारच्या गोष्टी बघण्यासाठी आणि घेण्यासाठी. चला तर आता या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मंडळी तुम्ही बघू शकताय की किती मोठ्या प्रमाणामध्ये या गोष्टी इथे बनवण्यात आलेल्या आहेत. हा आहे एंट्री गेट आणि आपण आता इथून एंट्री करतोय, पण त्या अगोदरच तुम्ही बघून घ्या त्या साईडला आहे ना तिकडे एक्झिट आहे आणि आपण हॉल ए मध्ये आता प्रवेश करतोय. तर मंडळी तुम्ही येणार असाल ना तर कन्फ्यूज व्हायची काही गरज नाहीये. या ठिकाणी सर्व माहिती आहे, मॅप आहे आणि त्याच्या हिशोबाने तुम्ही एक्सप्लोर करू शकता. तर मंडळी आता आपण एंट्री करतोय. खूप जास्त ऊन आहे, बघूया आता आतमध्ये आपल्याला काय बघायला मिळतंय. तर आपण आतमध्ये एंट्री केलेली आहे. तर एंट्री केल्यानंतर आपल्याला सर्वात पहिलं आपण इथून सुरुवात करूया, कारण इथूनच आहे फर्स्ट स्टॉल. आपण बघूया की आपल्याला काय काय तिथे बघायला मिळणार आहे आणि तसंच आपण पूर्ण असं कव्हर करणार आहोत. सगळ्यात पहिला जो स्टॉल आपल्याला बघायला मिळतोय, मातीचे दही भांडे, मातीच्या वेगवेगळ्या वस्तू आहेत इकडे बघू शकता मंडळी. हा वरद महिला बचत गट आहे.
माती.
हा, अच्छा, ओ, याचा आवाज पूर्णपणे असा घंटासारखा येतोय.
हे पण माती.
मातीच आहे ना हे?
हो, हे पण तेच आहे, माती.
ओ हो हो.
माती, सगळ्या वस्तू मातीच्या.
हे बघा मंडळी, ही जी घंटा तुम्ही बघताय ना, ही बेल, ही पूर्णपणे मातीची आहे, पण असा आवाज असा तुम्हाला वाटणारच नाही आवाज ऐकून की मातीच आहे म्हणून.
हे पॉट सगळे हँडमेड आहेत, हाताने बनवलेले.
कसं आहे प्रत्येकाची प्राइस जरा सांगाल का मला?
ते ऐंशी रुपयाला एक, दीडशेला दोन, कुठल्याही ह्या वस्तू.
ओके. हे काय आहे हे?
हे शो म्हणून केले असं काही जण हे करतात.
अच्छा, काहीतरी वेगळं वाटतंय.
हा, अगरबत्ती किंवा शो पीस म्हणून.
ओ सॉरी. अच्छा, हे ऐंशी रुपये म्हणताय का?
हे गणपती आहेत सर. हा, पर पीस.
ओके.
हे गणपतीचे सगळे वेगवेगळे वाद्य आहेत, पाच वाद्य.
अच्छा,
एकशे पन्नासला एक, सातशेला पाच.
ओके. हे बघा मंडळी, हे गणपती बाप्पा आहेत आपले, छोटेसे क्यूटसे गणपती बाप्पा. हे दीडशे रुपयाला म्हणतात आहे. आणि त्याच्यानंतर बघा, हे पूर्णपणे मातीचं आहे सर्व, छान वाटतंय.
हळदी कुंकवाचं हे वगैरे करून त्याच्यामध्ये स्वयंपाक बनवायचा.
ओके.
हे दह्यासाठी खूप
ही माती कोणती वापरलेली आहे याच्यामध्ये?
ह्याच्यात लाल माती, चिकट माती, काळी माती, थोडीशी बारीक रेती.
अच्छा, कारण का नॉर्मल आपण भांडं मातीचं असतं ते पूर्ण चिकटून जातं सर्व ते.
हे नाही, म्हणूनच हे असं पडून मुद्दाम हे असं हाताने फिटिंग करून केलेलं आहे.
हां, कसं आहे म्हणताय तुम्ही हे?
हे to fifty.
Two fifty. Okay मंडळी बघा, अडीचशे रुपये आहे.
अगरबत्ती.
तर बघा, आपल्या बाजूलाच हे आहे वैष्णवी स्वयंसहायता समूह आणि यांच्याकडे आपल्याला काय बघायला मिळतंय या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे मसालाज आहेत. कसे आहेत प्राइस काकी?
प्राईस यांची पन्नास पन्नास रुपये.
सगळे पन्नास पन्नास?
हो.
ओके. हे बघा मंडळी, हे धना पावडर आहे पन्नास रुपये.
ये वीस ये वीस नाही.
अच्छा, हे वीसला.
हे काय आहे?
हा, ते वीस नाही.
ओके, ते वीस, हे वीस रुपयाला आहे धना पावडर.
धना पावडर आहे. हे चहा मसाला आहे.
चहा मसाला पन्नास रुपयाला आहे.
चहा मसाला, वा, तुम्ही घेऊया चहा मसाला पन्नासला. त्याच्यानंतर बघा, हा गूळ आहे, हा वैष्णवी गूळ आहे, त्याच्यामध्ये किंमत एकशे तीस रुपये.
गावठी हे गुळ पावडर आहे.
आता जी प्रिंटेड प्राइस आहे त्याच प्राइसमध्ये तुम्ही विकता. हे बघा मंडळी, हे वैष्णवी गूळ आहे, हा गूळ पावडर एकशे तीस रुपयाला. आणि त्याच्यानंतर बघा, हा असा गूळ आहे, हा तुम्हाला आपण एकशे तीस रुपयाला मिळेल. हे बिरसा मुंडा स्वयंसहायता समूह आहे यवतमाळमधून. तर इकडे बघूया, हे हळद कसं आहे?
साठ रुपयाला दोनशे ग्रॅम आहे ते.
कसं? दोनशे. अच्छा मंडळी, हे बघा, हे तुम्ही बघताय ना, हे गावरान हळद आहे हिरकणी समूहाची, साठ रुपयाला दोनशे ग्राम आहे. त्याच्यानंतर बघा, हे गावरान मिरची पावडर आहे, सत्तर रुपये प्राइस आहे, दोनशे रुपये दोनशे ग्राम आहे. आणि जर तुम्हाला चेक करायचं असेल तर बघा इथे आहे चेक करण्यासाठी.
हे मध कसं आहे?
हे बघा, मध जे आहे ना ते पंच्याहत्तर रुपयाचं आहे.
मध आहे.
हे किती एम एल आहे?
शंभर ग्रॅम, शंभर ग्रॅम.
शं शंभर ग्राम. ओके. हे बघा मंडळी, शंभर ग्राम तुम्हाला पंच्याहत्तर रुपयाला मिळेल.
सर, इकडे पातळ राहतो सर, आमचं घट्ट आहे.
हा, पूर्णपणे एकदम घट्ट मध आहे, एकदम ओरिजिनल म्हणता येईल. याच्यामध्ये काही काही मिक्स नाही ना. हे बघा,
कोणतंही मिलावट नाही, काही नाही.
एकदम घट्ट आहे मध. त्याच्यानंतर बघा, सात्विक हर्बल धूपबत्ती पण आहे.
गाईच्या शेणापासून बनवले आहे.
त्यात उदराड, कापूर, कडुलिंबाचा पाला वगैरे टाकून ती धूप बनवून
अच्छा अच्छा. आणि त्याच्यासोबत हे बघा, हे ॲमेझॉनवरती वगैरे तुम्ही कर देता?
कडुलिंबाला.
सेम प्राईस असते का?
आमची थोडं फिरत हो.
याची तीस रुपये प्राईस आहे. बघा मंडळी, ही गौरी आहे जी आपण शेणाची थापतो ना, तीस रुपये आहे. आणि मंडळी त्याच्या पुढे तुम्ही आलात तर तुम्हाला जिल्हा अहमदनगर स्वामी समर्थ स्वयंसहायता समूहाचा हे स्टॉल आहे. तर या ठिकाणी बघा तुम्हाला काय बघायला मिळणार आहे.
हे थालीपीठ पीठ आहे.
हे थालीपीठाचं पीठ आहे, ह्याच्यावरती प्राइस नाही लिहिलेली आहे.
मुगाचा डोसा.
ओके, हे कसं आहे?
ते तीनशेला एक किलो आहे.
तीनशेला एक किलो आहे.
थालीपीठ आहे.
अच्छा, आणि हे कसं आहे? हे अर्धा असणार ना? हे दीडशेला अर्धा. हे मुगाचा डोसा आहे. हे मुगाचा डोसा.
हम्म.
हे बघा मंडळी, हा आवळ्याचा रस आहे, हा पाचशे एम एल आहे, एकशे तीस रुपयाला.
हा एकदम असा वेगळा, हा असा वेगळा असतो का कलर याचा? हा वेगळा दिसतो.
नाही ते फरक पडतो तो.
नाही, हे असं हे हा चेंज होतो.
हां, कारण का हे ओरिजिनल आहे, म्हणजे त्याच्यामध्ये मिक्स काय नाही ना.
अच्छा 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 अच्छा. अच्छा, त्याच्यामुळे.
कारण का ते बाकीचे जे प्रोडक्ट्स असतात प्रिझर्वेटिव्ह टाकून ते सेम कलर असतो त्यांचा, ह्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह काय नाही ना. हे हे ठिकाण हे जे आहे ना स्पेशल मला वाटतं आवळ्यासाठीच आहे. बघा ना, हे आमला आमला कॅन्डी, आवळा कॅन्डी सुद्धा आहे.
आमचं ब्रँड नेम आहे. आम्ही ह्या ब्रँडने आता चालू केलं ह्याच वर्षी, म्हणजे बचत गटातून व्यवसाय चालू करत आज मी स्वतःची कंपनी टाकली.
अच्छा, पोषण रिच. अरे वा, तुम्ही पॅकिंग सुद्धा खूप छान केलेली आहे.
हम्म, हम्म. हे दोनशेला आहे.
हे बघा मंडळी, जर तुम्ही प्रोडक्ट बघत असाल ना, हे आमला कॅन्डी आहे, हे नव्वद रुपयाला आहे दोनशे ग्रॅम. आणि ह्याचं पॅकिंग मला एकदम प्रोफेशनल मस्त वाटतंय. आणि हे तुम्ही जे प्रोडक्ट आहे तुम्ही ऑनलाईन विकता का ॲमेझॉन?
आता अमेझॉनला येईल आता थोड्या दिवसांनी.
अच्छा, अरे वा, छान.
आता चालू केलंय आम्ही हे.
ॲमेझॉनला हे प्रोडक्ट मंडळी काही दिवसानंतर येणार. सो त्याच्यामुळे तुम्ही बघून ठेवा आणि ऑर्डर खूप चांगल्या प्रकारे जास्त द्या. त्याच्यानंतर हे सगळे आवळ्याचेच प्रोडक्ट आहेत, स्पेशली आवळ्यासाठी डेडिकेटेड असलेला हा स्टॉल आहे. आणि त्याच्यानंतर मग पुढे आल्यानंतर आपल्याला जळगावचा हा पापडांचं हे आम्हाला बघायला मिळतंय. वेगवेगळे पापड आहेत, नाचणी, हे नाचणीचे दिसत आहेत. हे ठेचा पापड बरोबर? अच्छा, ज्वारीच पापड. ओके, बघा हे नाचणीचे पापड, हे ज्वारीचे पापड. कसं आहे हे तुमच्याकडे प्राइस याची? ह्याची प्राइस?
दीडशे रुपयाला अर्धा किलो.
अच्छा, दीडशे रुपयाला अर्धा किलो. मग मी घेऊया आपण. हां, हे उडीद लसूण मिरची पापड, ह्याची ह्याची प्राइस काय आहे?
दोनशे पंचवीस.
इथं प्रिंटेड प्राइस आहे दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस.
अच्छा मंडळी, हे बघा, ही प्रिंटेड एम आर पी आहे, बट हे डिस्काउंट आपल्याला मिळेल इथे दोनशे रुपयामध्ये पाचशे ग्राम. हे बघा मंडळी, हे जे तुम्ही बघताय ना, हे नाचणीचे पोंगे आहेत. आणि हा जो शब्द आहे ना, मी पहिल्यांदाच यांच्याकडून ऐकला, मला माहित नव्हतं याला पोंगे असं बोलतात. मंडळी या ठिकाणी आहे ना, आता आपण जेवढे पण आता स्टॉल्स एक्सप्लोअर करतोय ना, तर प्रत्येक जिल्ह्याचे वेगवेगळे स्टॉल्स आहेत, म्हणजे ऑल महाराष्ट्राचे आहेत.
हे बाई, हे घरगुती आहे. हे बाई, हे
आता आज माझ्या समोर आहे हा हिंगोलीचा आहे स्टॉल. आणि यांच्याकडे कुठला मसाले आहेत बघूया. यांचं कयादू शिवार मसाले.
हा कसला मसाला?
हा खडा मसाला.
अच्छा, बघा मंडळी, हा जो मसाला आहे ना, खडा मसाला आहे.
हा एक हजार रुपये किलो आहे. अडी अडीचशे रुपयाला आहे दोन अडीचशे हजार.
अच्छा, हजार रुपये किलो. अच्छा, अडीचशे.
घरगुती घरगुती एकदम घरी बनवलेलं.
घरगुती एक.
मंडळी हे बघा, हजार रुपये किलो आहे हा मसाला, पण अडीचशे रुपयाला इथे पॅकेट भेटेल आपल्याला. आणि हे सगळे घरगुती आहेत.
हा किती आहे?
पावशेर आहे, अडीचशे ग्रॅम.
त्याच्यानंतर बघा, हे कांदा लसूण मसाला इकडे आहे तीनशे रुपयाला. बघा मंडळी, हा काळा मसाला आहे, काळा मसाला हा साडेतीनशे रुपये आहे, पाचशे ग्राम. बघून घ्या तुम्ही. हे बघा, त्याच्यानंतर मंडळी पुढे आपण आलेलो आहे ना, तर हे सांगली जिल्ह्याचं आहे शिवसाई स्वयंसहायता समूह. आणि या ठिकाणी आपल्याला बघा काय बघायला मिळत आहे. या ठिकाणी आहे पेन किलर ऑइल आहे आणि सगळं घरगुती आहे.
काळी हिंग पुडी आहे.
हा कढीपत्ता पावडर सुद्धा आहे, आले पावडर आहे.
ही कशासाठी वापरतात? गॅसेसाठी. गॅसेचा पचन तरपडे करेल, छाती जळजळ, पोट गच्च होणं यासाठी घ्यायची. दररोज चार गोळ्या खायच्या जेवल्यानंतर.
हे बघा, ही जी हिंगोळी आहे ना मंडळी, ही छातीमध्ये जळजळ होत असेल, पोटात मळमळ होत असेल, करपट डेकर याच्यावरती आहे. तर आपण हे एक पॅकेट घेऊया बाबा.
पेन गोळ्या.
हम्म?
दालचिनी पावडर आहे, आवळा पावडर आहे, देशी कढीपत्त्याची पावडर आहे, परत ते आले पावडर आहे, गवती चहा आहे, लेमन ग्रास, परत इमली आहे, अलसी आहे भाजलेली.
हम्म. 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 अच्छा, हे अलशी काय असतं?
भाजलेली आहे.
आळशी आपल्याकडे आहे ना ते बनवले ते
अच्छा, अळशी. अच्छा, हा जवस.
जवळ जवळ दाखवू तुम्हाला टेस्टला.
हा हा, नाही नाही नको.
आहे.
भाजलेला जवस आहे, परत गुळ पावडर पण आहे.
हे कसं आहे? पंच्याण्णव रुपये.
हो, दोनशे ग्रॅम.
हे बघा मंडळी, अळशी नाही, दोनशे ग्रॅम आहे, पंच्याण्णव रुपये.
कढीपत्ता पावडर कशाला वापरतात?
आणि त्याच्यानंतर बघा, हा गूळ पावडर आहे,
फोडणीमध्ये वापरायचं मॅडम, किंवा केसासाठी वापरा तुम्ही, केस काळे होत दह्यातून लावायचं.
पाचशे ग्रॅम सत्तर रुपये. हे बघा मंडळी, आता आपण पुढे आलोय ना, तर या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्याचं स्वामी समर्थ स्वयंसहायता समूह हा आहे हा. आणि यांच्याकडे बघा काय मिळतंय बघायला. अ, या ठिकाणी अ, लसूण खाकरा आहे, अ, मसाला खाकरा आहे आणि जिरा खाकरा आहे.
आवळा ज्यूस आहे.
कसं आहे लसूण खाकरा?
अर्धा किलोचं पॅकेट दोन दोनशेला.
अच्छा मंडळी, हे जे पॅकेट आहे, अच्छा, हे अर्धा किलोचं पॅकेट आहे दोनशे रुपयाला.
हो, आणि हे हाताने बनवलेले आहेत आम्ही मशीनवरून चालू.
त्याच्यानंतर हे मसाला खाकरा सेमच आहे ना, हे दोनशे दोनशे.
रेट सेमच आहे.
हा, हे पॅकेट पूर्ण तुम्हाला मिळेल अर्धा किलो दोनशे रुपयाला. त्याच्यानंतर बघा आवळा पावडर आहे, ही आवळा पावडर शंभर ग्रॅम शंभर रुपयाला.
आवळा पावडर आहे. ऐंशी रुपये
ते हां, हे आवळा ज्यूस.
प्युअरची आहे ती आवळा ज्यूस.
त्याच्यानंतर बघा ह्या ठिकाणी ही कर्राळे चटणी म्हणजे काय असतं याच्यामध्ये?
चटण्या आहे.
कर्राळे, कर्राळे म्हणजे काय असतं?
काळे असतात ते तिळासारखे, फुरसण म्हणतात त्याला, फुरसण.
ओके, साठ रुपयाला आहे मंडळी शंभर ग्राम. त्याच्यानंतर हे लसूण खोबरा चटणी तर माहितीच आहे. ही कढीपत्ता जवस चटणी.
जवस कढीपत्ता
अच्छा, हे बघा साठ रुपयाला आहे हा मंडळी.
खूप टेस्टी आहे.
त्या अच्छा, त्याच्यानंतर शेंगदाणे चटणी तर आहे, तीळ चटणी.
शेंगदाणा, तीळ चटणी.
आणि त्याच्यानंतर मंडळी बघा लिंबू क्रश, लिंबू क्रश कसं आहे हे?
सालीसहित बनवलेले आहे. गोड लोणचं आहे.
अच्छा, दोनशे ग्रॅम शंभर रुपयाला आहे बघा लिंबू क्रश, साली सकट बनवलेला आहे.
जाम सारखं. हिरवी मिरची,
त्याच्यानंतर लि- मिरचीचं लोणचं वगैरे आहे.
लिंबू मिरची, आवळा लोणचं आहे.
हम्म. हां,
हे बघ, हे गुळातले आंबे, आवळे आहेत.
हे काय गुलाबजाम, आवळा गुलाबजाम.
आवळा हा सा हा साखरेचा बनवलेला आहे
आवळ्याचं ते हे आहे.
अच्छा,
आणि हा गुळामध्ये, सेंद्रिय गुळामध्ये बनवलेला आहे.
ओके.
प्युअर.
हे कसं आहे याची प्राइस? दोनशे ग्राम, सॉरी अडीचशे ग्राम शंभर रुपयाला आहे. हे बघा.
आणि हे बघ, हे हे वेगळं आहे. हे दोनशे रुपये.
हां, ते त्याने, हां, हे बघा
हे गुळाचं आहे.
आवळा गुलाबजाम दोनशे ग्राम.
तुम्हाला टेस्टला
एक स्पेशल कॅन्डी आहे बघा, मधातली कॅन्डी. मधामध्ये बनवतो आपण. हा मध आमच्या गावाकडचा आहे.
मधामध्ये म्हणजे आवळा तो मधामध्ये डीप केलेला असतो.
मधामध्ये डीप केलेले, म्हणजे पूर्ण मधातच बनते ही कॅन्डी.
हां.
ही एक मसाल्याची आहे. त्याला पूर्ण मसाला असतो, जशी ही वाली.
हम्म. ओके. संपदा स्वयंसहायता समूह पालघर, पालघर जिल्ह्यातला हा स्टॉल आलेला आहे इकडे. इकडे आपल्याला काय बघायला मिळणार आहे तर या ठिकाणी, अच्छा हे बघा, हे चिकू चिप्स.
हे चिकूचे चिकूचे पदार्थ आहेत त्याच्यामध्ये.
अरे वा मंडळी, तुम्ही असे पदार्थ ना कधी बघितले पण नसतील. हे बघा, हे चिकू चिप्स आहेत. पॅकिंग पूर्णपणे ऑर्गॅनिक जी असते ना एकदम, त्याच्यामध्ये जास्त असं काही मेन्शन नसतं पूर्ण, कारण का ओरिजिनल असतात ना हे प्रोडक्ट्स, ऑर्गॅनिक.
हे चिकूचं लोणचं,
चिकूचं लोणचं पण आहे मंडळी, शंभर ग्रॅम सत्तर रुपयाला. फर्स्ट टाइम मी बघतोय हे चिकूचं लोणचं.
चिकूची पावडर,
आणि त्याच्यानंतर ही चिकूची पावडर आहे. ह्याचा यूज काय करतात, म्हणजे ज्यूस वगैरे बनवायला पाणी टाकून? अच्छा,
मिल्कशेक. अच्छा,
ओके. हे बघा मंडळी, ही चिकूची पावडर आहे. ही मिल्कशेक, दूध म्हणजे आईस्क्रीम वगैरे बनवण्यासाठी तुम्ही यूज करू शकता. हे ही वारली पेंटिंगचे तुम्हाला हे पॉकेट्स बघायला मिळतील. कसं आहे?
पन्नास पन्नास.
पन्नास रुपये. आणि मंडळी त्याच्यानंतरच बघा, बघा समोरच आहे ना इकडे, हे आसाम अ, राज्याचं बापूजी स्वयं सहायता समूह त्यांचा हा स्टॉल आहे. आणि हे बघा, हे पूर्णपणे लाकडाच्या कलाकृतीच्या वस्तू बनवलेल्या आहेत. खूप छान वाटतंय ना, हे बांबूच आहे आणि बसण्यासाठी बघा मस्त. आपण यांना प्राइस विचारूया, काय प्राइस आहे? पंधराशे. मंडळी हे बघा, हे तुम्ही बघताय ना, ही चेअर पंधराशे रुपयाला आहे आणि ते सर्व लाकडाचंच आहे.
याची प्राइस
बघा, एक कप पण लाकडाचंच आहेत मंडळी. <laughs> मंडळी हे बघा, ही जी तुम्ही बघताय ना समोर, ही आहे फुलदाणी. काय प्राइस आहे याची? अच्छा, दीडशे. वा, हे बघा मंडळी, ही दीडशे रुपयाची आहे फुलदाणी, छान वाटते. त्याच्यानंतर बघा हे, हे तर तुम्हाला माहितीच असेल, तुमच्या टेबलवरती ठेवण्यासाठी वस्तू, पेन वगैरे ठेवण्यासाठी. हे बघा, हे वेगवेगळे दिवे सुद्धा, त्याच्या आतमध्ये तुम्ही दिवे वगैरे, अ, आपले लाईट्स, बल्ब्स वगैरे लावू शकता. छान वाटतं डेकोरेशनसाठी.
हे मस्त वाटतं ना.
हा, आणि एक्झॅक्ट या कोल्हापूर जिल्ह्याच्या स्टॉलच्या बाजूलाच आहे ना पुणे जिल्ह्याचा स्टॉल आहे, हिरकणी स्वयंसहायता समूह. आणि या यांच्याकडे बघा काय तुम्हाला मिळणार आहे बघायला, घोंगडी मिळणार आहे. घोंगडी आता काय प्राइस आहे यांची घोंगड्यांची?
हा बघ सर,
हा काय प्राइस आहे?
हे तेराशे रुपयाला आहे.
तेराशे रुपये. आणि कसं मीटर म्हणजे कसं असतंय?
हे चार बाय दहाचं आहे ते.
चार बाय दहा. ओके.
ते चार बाय दहा येते. हा एकवीसशे रुपयाला, एकवीसशे.
हे किती? एक एकवीसशे.
हा जावळाची असते.
अच्छा, चार बाय दहाचा एकवीसशे रुपये आहे मंडळी. प्राइस जास्त वाटते हो.
कोणची? नाही नाही, हे एकवीसशे रुपयाला जावळाची असते. हे आपण अं, पहिल्यांदा कातरलेली मेंढी असते, त्याच्या पहिली कातरणी असते त्याची.
हां हां
ते एकदाच भेटते फक्त. म्हणजे जावळाची आपण जावळ काढतो लहान मुलाचं, ती किती वेळा भेटते?
हां बरोबर.
एकदा.
हां.
मेंढी ते तसंच असते, एकदाच भेटते.
अच्छा.
आणि त्याची बिन किती पातळ असते बघा, म्हणजे दाट असते.
हं. मेंढीचं जावळीचं बनवलेलं आहे.
हा जावळी
अच्छा, त्यामुळे मंडळी प्राइस एवढी आहे.
महाग असते. हा
ती सर्वात जास्त महागडी कुठली आहे तुमच्याकडे?
साडेतीन हजार.
कोणती आहे? ती आहे का?
दाखवतो.
हे बघा मंडळी, यांच्याकडे ना घोंगडी जे तुम्ही विचार नाही करणार की घोंगडीमध्ये पण ना सर्वात जास्त महागडी घोंगडी तुम्हाला आता मी दाखवतोय. साडेतीन हजाराची आहे ही जी तुम्ही बघताय ना मंडळी, ही साडेतीन हजाराची आहे. आणि ही क- कशी आहे साईज?
हा चार बाय दहा आहे.
चार बाय दहा.
हम्म.
ओके मंडळी बघा, ही जी तुम्ही बघताय ना चार बाय दहाची घोंगडी आहे. आणि ही पहिल्या जावळीपासून तुम्ही म्हणताय ना बनवलेलं आहे?
हा पहिले
मेंढीचं जे पहिलं जावळ होतं ना त्याच्यापासून हे बनवलेलं आहे, म्हणून हिची प्राइस जास्त आहे. आता आपण आहे ना हे जळगावमध्ये आलेलो आहोत. स्वयंसहायता समूहाचा हा स्टॉल आहे. आणि हे जे तुम्ही बघताय ना हे आहे,
ही ज्वारी आहे, भाजलेली ज्वारी, रोस्टेड म्हणतात तिला.
अच्छा.
ही ज्वारी आहे. हे बाजरं आहे भाजलेलं, बाजरी आहे, ज्वारी आहे.
अच्छा, ही बाजरी आहे, ही ज्वारी. हम्म. कसं प्राइस काय?
हे शंभर रुपयाला दोन पाकिट आहे, पन्नास रुपयाला एक पाकिट, कुठलेही घ्या.
अच्छा, तर मंडळी हा जो तुम्ही स्टॉल बघताय ना हा सांगलीचा आहे. आणि या ठिकाणी बघा अ, दगडांपासून बनवलेल्या वस्तू आहेत. हे खलबत्ता वगैरे आहे. त्याच्यानंतर हे बघा वरवंटा वगैरे आहे. काय प्राइसमध्ये आहे? काय प्राइस आहे याची?
त्याची पाटावर नऊशे रुपये.
नऊशे. बघा पाटा वरवंटा आहे ना हा मंडळी, एकदम छोटूच आहे, किती छान वाटतोय. नऊशे रुपये आहे प्राइस याची, नऊशे. आणि याचे काय आहे? तेराशे.
तेराशे
अच्छा, हे जे मंडळी तुम्ही बघताय ना जे आहे तेराशे रुपये प्राइस आहे.
साडेतीनशे साडेतीनशे
आणि त्याच्यानंतर मग हे बघा, ह्याची काय आहे? छोटंसं आहे मस्त. अरे वा, हा हे जातं बाराशे रुपये आहे मंडळी, छोटंसं.
जात आहे.
घरामध्ये तुम्ही नक्कीच ठेवू शकता.
हे मस्त वाटतंय.
हम्म.
हे काय काय दळतात? हे काय दळतात?
साखर, नाचणी, बाजरी.
दळतं याच्यामध्ये?
जा
त्याला नाचणीची पीठ आहे.
मग दळण्यासाठीच तर आहे ना.
हे बघ ना.
आणि बघा मंडळी, हे जे आहे ना हे सरकत पण नाही हा, ते तिथल्या तिथे गोलगोल फिरत आहे ते. हे तिथल्या तिथे गोलगोल फिरते, सरकत नाही बघा, साईडला पण जात नाही. छान आहे.
याची काय प्राईस
बाराशे बाराशे. त्याच्यानंतर हे संगमरमरापासून बनवलेलं आहे ना, पोलपाट आहे. काय प्राइस आहे याची पोलपाटाची?
ही साडेसातशे रुपये.
साडेसातशे. साडेसातशे आहे मंडळी पोलपाटाची.
नंदी बघ.
थोडी मोठी आहे.
हे साडेआठशे. हे बघा, ही जी आहे ना ती थोडी मोठी आहे, साडेआठशे प्राइस आहे साईजच्या हिशोबाने.
हे बघ,
छोटी स्लिम.
नंदीची मूर्ती बघ ना.
अच्छा, ही साडेचारशे. हां, ह्याच्यावरती हे पूर्ण रफ आहे, आता ह्याच्यावरती पाणी वगैरे टाकून एकदम प्लेन होऊन जाणार ते. हां, छान आहे.
हे बघ ना, शिवलिंग.
हम्म. तर बघा, हा रायगडचा स्टॉल आहे आणि साड्यांचं आपण प्राइस विचारूया.
बनारसी साडी आहे, Banarasi silk आहे.
ही जी साडी तुम्ही बघताय ना मंडळी, ही बनारसी साडी आहे. काय प्राइस आहे याची?
Banarasi silk four thousand five hundred, discount करून भेटेल.
Four thousand five hundred. तर मंडळी फोर थाउजंड फाय हंड्रेड यांनी सांगितले. जर तुम्ही इकडे आलात ना तर या ठिकाणी नक्की भेट द्या, तुम्हाला डिस्काउंट करून देतील. आम्हाला अजून वेगवेगळ्या कुठल्या साड्या बघायला मिळतील?
आमच्याकडे आता सध्या तर फक्त हेच आहेत, बनारसी आहेत. बनारसीमध्ये व्हरायटी वेगवेगळ्या आहेत,
अच्छा, ही बनारसी.
सगळे बनारसी आहेत.
अच्छा, हे बघा, वाव. आता याची काय प्राइस आहे?
सगळी कोणतीही घ्या, फोर थाउजंड फाय हंड्रेड.
फोर थाउ अच्छा मंडळी, कोणतीही घ्या, बनारसी साड्या आहेत सर्व. बघा, four thousand five hundred price यांनी सांगितलेलं आहे, पण तुम्ही इथे येऊन बार्गेनिंग करू शकता. बघा किती मस्त साडी वाटते. ही पण तीच प्राइस आहे ना?
हो.
ओके. तर मंडळी आता आहे ना फिरून फिरून ना खूप असे पाय दुखायला लागलेत आणि मम्मीला भूक पण लागलेली आहे. तर आता पाणी तर आता बघूया कुठे बाहेर मिळतंय का, पण त्यावेळी त्या अगोदर आपण हे चंद्रपूरचं शोध स्वयं सहायता समूह आहे त्यांचं आपण हे पियुष पिणार आहोत. आणि हे एक ग्लास पन्नास रुपयाचा आहे.
थांब, पैसे देतो.
पी ना पहिले, कसं आहे सांग. <laughs> कसं?
चांगलं आहे, टेस्ट करून बघ ना.
हां, कर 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 कर.
ना.
पण इथे आलेलो आहे फ्रुट्स. नाही ना, मला आता नको,
नको.
नाही नको ना.
हे घ्या पैसे.
हे आता मम्मी इथून फ्रुट्स घेते.
मला खूप आवडलं.
मम्मी काय कशा प्राईजमध्ये आहे? कशा आपण कसं घेतलं?
हे पन्नास रुपये किलो आहे.
हे जे तुम्ही बघताय ना मंडळी, हे किती पन्नास रुपये किलो.
किती बसतात किलो मध्ये?
मंडळी हा जो तुम्ही स्टॉल बघताय ना, आहे तमिळनाडू राज्याचा. आणि आपण आता यांच्याकडे जे काही गोष्टी आहेत ना त्याची प्राइस विचारूया. हे बघा, आता हे जे तुम्ही बघितलं ना, ही फोल्डिंग चटई आहे. हे बघा, आणि ही पूर्णपणे स्पंज आहे, मस्त वाटेल एकदम बसायला झोपायला. काय प्राइस आहे याची? बाराशे. ओके, हा प्राइस तर वेगवेगळी आहे, पण सध्या आता ह्याची प्राइस आहे ना बाराशे आहे. आणि जी यांच्याकडे जी मोठीवाली आहे त्यांच्याकडे ती, जी प्राइस आहे ना सोळाशे प्राइस आहे. हे बघा, सर्व त्यांच्याकडे तेच आहे. स्टॉल्स कव्हर कव्हर करत आहे ना आम्ही ए सेव्हन्टी सेव्हन स्टॉलच्या इथे आलो आहे. हा हिंगोली यशोधरा स्वयं सहायता समूहाचा स्टॉल आहे. आणि बघा हे काहीतरी वेगळं बघायला मिळालं इकडे. काय म्हणताय, काय आहे हे?
हे वेस्ट
मशरूम आहे.
मशरूम आहे सुकवलेले.
मशरूम हा.
ओके, हे बघा मंडळी, हे आता हे जे तुम्ही बघताय ना, हे मशरूम आहे सुकवलेले आणि याची जी प्राइस आहे ना एकशे ऐंशी रुपये आहे, बरोबर? हां, एकशे ऐंशी रुपये प्राइस आहे.
हे काय आहे ताई? मशरूम आहे, ओयस्टर मशरूम.
अच्छा
हम्म, ही मशरूमची पावडर आहे.
अच्छा, हे आणि हे
हा, ही जिमवाल्याचं प्रोटीन पावडर म्हणून ही खूप चालते पावडर.
आता इथे आलेलो आहेत उमेद नागरेश्वर स्वयं सहायता समूह, परभणी जिल्ह्याचा हा स्टॉल आहे. आणि या ठिकाणी आहेत ना तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवर्स असलेले अगरबत्ती बघायला मिळणार आहेत मंडळी. हे बघा, हे तुम्हाला मी दाखवतो कोणते कोणते यांच्याकडे आहेत.
याची काय प्राइस आहे?
केवडा आहे, निशिगंध आहे, कस्तुरी, मोगरा,
एकशे वीस ग्राम आहे, शंभर रुपयाला.
शंभर.
सुवर्णचंपा, म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे
एकशे वीस ग्राम, वीस
एकशे वीस.
हे तुम्हाला अगरबत्ती इथे मिळणार आहेत बघायला.
वीस ग्राम यापेक्षा जास्त.
तर
खूप चांगली क्वालिटी.
तर आपण प्राइस विचारूया. काय प्राइस आहे याची?
सर, हे शंभर ग्राममध्ये ला- आपल्याला साठ रुपयाला आहे.
साठ रुपयाला.
हां,
हे पूर्ण बॉटल बघताय ना मंडळी, ही शंभर ग्रॅम आहे आणि साठ रुपये प्राइस आहे.
याची झाकण द्या.
ऊद आहे, म्हणजे हा जो फ्लेवर आहे ना, आम्ही हा वाला घेतलेला आहे ऊद. आणि असे वेगवेगळे यांच्याकडे फ्लेवर्स आहेत, हे बघा तुम्ही.
आणि यामध्ये केवढा, निशिगंध, कस्तुरी.
तर तुम्हाला फ्लेवरचा स्मेल घेण्यासाठी ओपन सुद्धा ठेवलेले मिळतील, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्हाला जसे आवडतील त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आणि हे प्रत्येकाची फ्लेवरची प्राइस साठ रुपये आहे ना?
अं, हा साठ आहे. आणि एक फ्लेवर असा आहे, खूप युनिक आहे ते.
हां,
तो फक्त एकशे वीस आहे. एक एकशे वीस ग्राम आहे,
अच्छा, ही बॉटल एकशे वीस मिळेल बघायला, स्मेल करायला मिळेल का?
शंभर रुपये याची प्राइस आहे.
घेतलेस तू? हे घेतलं?
घेते.
दाखव ना मला, स्मेल दाखव. मस्त स्मेल येतो ह्याचा, स्मेल मस्त येतो.
तो वेगळा, तो घे, तो घे.
लय भारी सेंट आहे. ही जी बॉटल आहे ना, ती एकदम टॉपचा सेंट, टॉप म्हणजे लय भारी.
हम्म. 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 हे पहा मंडळी, आता ना आम्ही निशिगंध हे घेतोय. आता या बी हॉलमध्ये फिरता फिरता मंडळी बघा, शिवाजी महाराजांचं हे भलं मोठं पोस्टर बघायला मिळालं. हे लाकडाचं काम असलेलं आहे बघा केवढं.
सागवानी लाकडाने.
हे नाही सर्वात म्हणजे एकदम ब- मोठं भारी वाटतंय ते शिवाजी महाराजांचं.
ते एक एक लाख वीस हजार रुपयाला मिळणार.
काय प्राइस आहे त्याची? ओ, सर्वात जास्त.
पूर्ण सागवानी आणि हाताने कोरलेलं आहे.
अच्छा, हे पहा मंडळी, हे जे शिवाजी महाराजांचं हे दिसतंय ना, एक लाख वीस हजार रुपयाचं आहे आणि हे सर्वात महागडं अं, मी वस्तू बघितली आता. काय याची प्राइस?
पंधराशे.
पंधराशे.
पूर्ण सागवानी आम्ही बनवलेलं.
ओके, पंधराशे प्राइस आहे मंडळी. हा आपल्या महाराजांचा हा
ते अकरा हजार, अकरा हजार.
अकरा हजार. हे बघा मंडळी, अकरा हजार रुपये प्राइस आहे. हे कलेला काय मोल नसतं. आपल्या हिशोबाने तुम्हाला जसं पाहिजे त्याच्या हिशोबाने, त्याच्यापेक्षा जास्त देऊन कलाकाराची जी कला असते त्याला समृद्धी आपण मिळवून देऊ शकतो.
आणि ते
त्याच्यानंतर नरेंद्र मोदींचं हे बघा कसं वाटतं. हे कसं आहे?
हे अकरा हजार.
अकरा हजार. हा पण अकरा हजार आहे मंडळी. छान. त्याच्यानंतर हे अं, कसं आहे सांबर?
सहा हजार. हे बघा मंडळी, सांबर सहा हजार रुपये आहे भिंतीला लावण्यासाठी. हे बघा मंडळी, एक लाख वी दहा हजार प्राइस असलेली मूर्ती आहे ही, सर्वात जास्त प्राइस असलेली मूर्ती. तर मंडळी, हे एक्झिबिशनचे जे काही स्टॉल्स होते ते तुम्हाला बघून कसे वाटले ते मला नक्की सांगा. अ, काही नवीन गोष्टी जर कळाल्या असतील तर ते मला नक्की कमेंट करून कळवा. आणि यामध्ये तुम्ही काही नवीन गोष्टी बघितल्यात आणि तुम्हाला काही गोष्टींची प्राईस जर समजली नसेल तर मला नक्की कमेंट करा. माझ्या इंस्टाग्राम I डीवरती मी तुम्हाला देतो इथे, तर इंस्टाग्राम I डीवरती तुम्ही मला मेसेज देखील करू शकता. तर अ, आता आहे ना बराच वेळ झाला आम्ही इथे बसून आहे आणि ही आमच्या पाठीमागे ही जी कुटी बनवलेली आहे ना, खूप छान वाटते आणि मस्त वाटते ना मम्मी. बराच वेळ मम्मी आणि मी बसून आहे इकडे. तर अ, आता आमचं Exhibition बघून झालं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवरती जर मंडळी तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मंडळी स्वतःची काळजी घ्या. बाय.